निवडणुकीच्या तोंडावर उद्घाटन झालेला हा रस्ता आहे. हार्डली 1 ते 1.5 महिना झाला या कामाला. पूर्ण रस्ता आता मोठा गाजावाजा करून उद्घाटन करण्यात आलं होतं. हा पूर्ण रस्ता उखडलेला आहे. त्याला 1 महिना झाला आहे फक्त. प्रशासकीय काळातलं हे काम आहे. प्रशासकीय काळात तीन तेरा कसे वाजले याचं एक उदाहरण आहे. संपूर्ण शहरात अशा घटना आहेत. आपण अमळनेरच्या रस्त्यांवर फेरफटका मारला, सगळीकडे रस्त्यांचे तीनतेरा वाजलेले आहेत. ही सगळी कामं आत्ताची प्रशासकीय काळातली आहेत. निवडणुकीच्या 1 महिना आधी मोठा गाजावाजा करून उद्घाटन करण्यात आली, रस्त्याची कामं केली आणि 15 ते 20 दिवसात रस्ते उखडलेले आहेत. त्याचा प्रत्यक्ष आपण पुरावा बघतो आहे. ही कामं माजी मंत्री आमदार Anil Bhaidas Patil यांच्या आमदार निधीतून, काही खासदारांच्या निधीतून, तर काही नगरपालिका विकास फंडातून झालेली आहेत. त्यांची बिलं अदा करणाऱ्या ठेकेदाराला, बिलं अदा करणाऱ्या अधिकाऱ्याला बोकललं पाहिजे अशी प्रतिक्रिया लोकांची आहे. तर ठेकेदार किती निर्लज्ज आहेत, त्यांची बिलंही निघून गेले, काही निवडणुकीत आलेत, काही पडलेत. असे बोगस कामांमध्ये यात्रेचा अनुभव मिळतो. मणक्यांचे आजार वाढलेले आहेत, लोकांचे हाल होत आहेत, वाहनं नादुरुस्त होत आहेत. तरी नवीन नगराध्यक्षांवर आता त्यांच्यासमोर हा प्रश्न आहे की हे रस्ते तातडीने दुरुस्त केले पाहिजे. खऱ्या अर्थानं नवीन नवीन नगराध्यक्षांसमोर हे आव्हान आहे आणि आवाहन सुद्धा आहे आमचं की हे रस्ते तातडीने दुरुस्त व्हावे. प्रशासकाने केलेली घाण आता नवीन बॉडीला भरावी लागणार आहे, त्यांच्यासाठी त्यांना तातडीने काम करण्याची गरज आहे. आपल्याही परिसरात रस्त्यांची दुर्दशा किंवा अन्य समस्या असतील तर त्याचा व्हिडिओ, बातमी किंवा माहिती आम्हाला कळवली तर आपण निश्चित त्याची दखल घेऊ व प्रशासनावर दबाव आणू. आपल्या माहितीसह कळवा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही बातमी पुढे पाठवा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.